काय व्हायला राव काय वाडीतलं.
बाचका.
मित्रांनो, मासे बघा. हे बघा खाली मासे बघा. मासे मित्रांनो कसे लागलेले आहे. हे बघा इकडं बघा किती मोक्कार पडलेले जाळ्यामध्ये. बघा, असे मासे कुठे बघितले का तुम्ही? हे बघा, दिसू लागले का? इकडं बघा, पुढं बघा. हे बघा पुढे बघा, सगळे धमाका. इकडं बघा, <laughs> भयानक. इकडं बघा, इकडं डायरेक्ट कोरड्यामध्ये येऊ लागले. हे हे मासे, हे हे मासे कसे मासे हे बघा, हे एकदम सुपर. आणखीन दाखवतो. हे सगळे मासे किती. हे बघा मासा बघितला का मासा? हे बघा जाळ्यामध्ये किती अडकलेलं आहे बघा, डायरेक्ट पोत्याने. हे बघा कोरड्यामध्ये मासे इकडं कोरड्यात बघा, इकडं सुद्धा पुढं बघा तुम्ही, सगळे मासे दिसतील तुम्हाला. हे बघा इकडे इकडे सर खालीकडे बरं, खाली खाली दाखवलं बघा. पूर्ण हे जाळी लावली आपण इथे, सगळे मासेच मासे मासेच मासे नुसते मोक्कार मासे. तिकडं हे बघा, इकडे इकडे येऊ लागले बघा. हे बघा कसे येऊ लागले इकडे, बघितले का? पूर्ण हे ते जाळ्यामध्ये डायरेक्ट काढूनच व्हाय ना आपल्याला. लय बेकार मासे लागलेले आहे. मोठे मासे आपण धरलेले दोन. इकडे सांग, इकडे जागे माझ्याकडे दोन मोठे मासे धरलेले मी दाखवतो तुम्हाला. चला या माझ्या माग. हे बघा, हे बघा केवढा बघा आपण झोळी ठेवलेले आहे मासे झोळीमध्ये. कसे बघितले का? बघितले का मासे? अंधारामध्ये धरू लागलो आम्ही. तर व्हिडिओ कसा का वाटला तुम्हाला आपल्या कमेंट तर्फे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. ते बघा मासे एकदा बघा, फोटो बिटा काही नाही, धुपन डायरेक्ट इथं. हे बघा धुपन डायरेक्ट आहे का? हे बघा मासे डायरेक्ट धुपन. आमची झोळी फाटलेली आहे इथून. कायच फाटी आहे?
काय मग लोड से.
हे बघा दिसू लागले का? इकडं बघा, पुढं बघा, हे बघा पुढं बघा, सगळे धमाका. इकडं बघा.